बुद्ध विहाराच्या समोर दोन मोठे त्रिशूळ उभा केले. जय काली, ओम, स्वस्तिक, धागे आणि दोरे. त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर कशाची तरी राख फेकण्यात आली. गेल्या काही दिवसापूर्वी परभणी या ठिकाणातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबनाचं प्रकरण थांबतं न थांबतं, शमतं ना शमतं, तेच परभणीपासून हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या अमरावती या ठिकाणी देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्ध विहाराच्या समोर ही घटना उजेडात आलेली आहे. नक्की हे प्रकरण काय आहे, कुठे घडलं आणि या प्रकरणामधून नक्की काय कुणाला कशा प्रकारचा संदेश द्यायचा आहे हे जरा नीट समजून घ्या. अमरावती जिल्हा, तालुका अचलपूर, मुक्काम पोस्ट बुंदेलपुरा या ठिकाणी बौद्ध वस्तीमध्ये बुद्धविहार आहे. हे बुद्धविहार जर तुम्ही पाहिलं तर छोटेखानी आहे. या बुद्धविहारामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा छोटेखानी पुतळा उभा करण्यात आलेला आहे. या पुतळ्याच्या वरती छोटेखानी छत्रीच्या स्वरूपामध्ये एक कॉलमवरती एक छत्री उभा करण्यात आलेली आहे. बुद्धविहार हे ओपन स्पेसमध्ये आहे. या बुद्धविहारामध्ये जर तुम्ही पाहिलं तर एका बाजूला पुतळ्याच्या मागच्या बाजूला भिंत आहे आणि दोन्ही बाजूला ओपन स्पेस आहे. त्याचप्रमाणे या बुद्धविहाराला पूर्णतः पॅक करण्यात येईल अशा प्रकारचा कुठलाही दरवाजा किंवा खिडकी नाही. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर मोकळी जागा आहे आणि या मोकळ्या जागांवरती दोन आपल्याला छोटे खानी अर्धवट उभे केलेले कॉलम देखील त्या ठिकाणी दिसतात. विहाराच्या दोन्ही बाजूला सरळ रेषेमध्ये याही बाजूला आणि याही बाजूला काही घरे आहेत. ही घरं आपल्या बौद्ध वस्तीमधीलच आहेत. त्याचप्रमाणे विहाराच्या समोर मेन गावामध्ये जाणारा रस्ता देखील आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर म्हणजेच अत्यंत एक पावलाच्या अंतरावरती काहीतरी राख स्वरूप त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी अर्धवट उभे के करण्यात आलेले जे दोन कॉलम आहेत, या दोन कॉलमच्या त्या ठिकाणी दोन भले मोठे असे त्रिशूळ उभा केलेले आहेत. या त्रिशूळाकडे जर तुम्ही बारकाने लक्ष दिलं तर आपल्याला असं दिसून येतं की हे त्रिशूळ साधे सुधे आणि छोटे नसून भले मोठे अशा प्रकारचे त्रिशूळ लोखंडी स्वरूपाचे आहेत. या त्रिशूळाच्या वरती ओम आहे, स्वस्तिक आहे, धागे दोरे त्याला बांधण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एका बाजूला जय काली असं देखील त्याच्यामध्ये लिखाण केलेलं आपल्याला दिसून येतंय, आढळून येतंय. एका त्रिशूळावरती महादेवाच्या पिंडीला जे चित्र असतं तशा प्रकारचं महादेवाच्या पिंडीच्या स्वरूपाचं प्रतिकृती त्या त्रिशूळावरती देखील रेखाटण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्रिशूळाच्या सोबत जो डमरू असतो हा देखील आपल्याला त्या ठिकाणी या फोटोमध्ये आणि या व्हिडिओमध्ये दिसून येतोय. मात्र हा त्रिशूळ, हे दोन्ही त्रिशूळ कुणी त्या ठिकाणी उभा केले? त्याचबरोबर हे दोन्ही मोठे त्रिशूळ त्या ठिकाणी उभे असताना बौद्ध वस्तीतील एवढ्या सगळ्या लोकांनी पाहिले कसे नसते? यावरती काही एक दृष्टिक्षेप किंवा काही संशय निर्माण करणाऱ्या गोष्टी. मित्रांनो, बुद्ध विहार हे बौद्ध वस्तीमध्ये आहे आणि बौद्ध वस्तीच्या मधोमध जर बुद्ध विहार असेल आहेच, कारण की त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला घरं दिसत आहेत. बुद्ध विहाराच्या समोर एक रस्ता आहे आणि रस्त्याच्या पलीकडे देखील काही घर आहे. असं असताना एवढे दोन भली मोठी त्रिशूळ कोणी आणले? ही दोन्ही भली मोठी त्रिशूळ आणल्याच्या नंतर बुद्ध विहाराच्या समोर म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर खड्डा खणून त्याच्यामध्ये ती दोन त्रिशूळ कुणी उभा केली? त्याचबरोबर एवढा सगळा प्रकार घडत असताना की आपल्या बुद्ध विहारामध्ये, बुद्ध विहाराच्या समोर, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर दोन भली मोठी त्रिशूळ खड्डा खणून उभे केले जात आहेत, यावरती आजूबाजूच्या लोकांना किंवा त्या गावातील तरुण मुलांना, गावातील गावकऱ्यांना ही गोष्ट दृष्टिक्षेपात कशी काय जाणून आढळली नसेल? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरच राखी स्वरूप काहीतरी दृश्य त्या ठिकाणी टाकण्यात आलं. त्याचबरोबर मेन या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेच्या आजूबाजूला लोकांची रहदारी आहे, लोकांची घरं आहेत. मग ज्या ठिकाणी हे त्रिशूळ उभा करण्यात आले, एवढे भले मोठे त्रिशूळ एक माणूस उचलून आणू शकत नाही. कमीत कमी तीन ते चार जण हे दोन त्रिशूळ उचलून घेऊन आले असतील, कारण की ते लोखंडी गजाचे ते दोन्ही त्रिशूळ आहेत. हे दोन्ही लोखंडी गजाचे त्रिशूळ जर तीन ते चार माणसांनी उचलून आणले असतील, उचलून आणल्याच्या नंतर खड्डा खोदण्यासाठी काहीतरी वस्तूचा वापर केलेला असेल, त्या ठिकाणी पारेचा वापर केलेला असेल, कुदळचा वापर केलेला असेल, फावड्याचा वापर केलेला असेल आणि हा खड्डा खोदून त्याच्यामध्ये जर त्रिशूळ रोवला असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मातीची भरणी केली, त्याच्यावरती विटा देखील रचण्यात आल्या. एवढं सगळं होऊन असताना देखील त्या बौद्ध वस्तीतील लोक, त्या बौद्ध वस्तीतील जनता कुठे गेलेली होती? आपल्या बौद्ध विहाराच्या समोर जर अशा प्रकारची घटना घडत आहे आणि अशा प्रकारचे कृत्य त्या ठिकाणी घडत आहे, मग त्या ठिकाणातील स्थानिकांनी ते कृत्य करत असतानाच त्या लोकांना का आवरलं नाही? सध्याला आज सकाळपासूनच संपूर्ण सोशल मीडियावरती पुन्हा एकदा विटंबना झाली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्ध विहाराच्या समोर त्रिशूळ उभा केले अशा प्रकारच्या पोस्ट आणि व्हिडिओ या व्हायरल करण्यात येत आहेत. मात्र व्हायरल करण्याच्या अगोदर सहज बुद्धीने सदसद विवेक बुद्धीचा वापर करून तुम्ही देखील विचार करू शकता की आजूबाजूला जर घरं आहेत, पलीकडल्या बाजूला जर रस्ता आहे, त्याचप्रमाणे जे भले मोठे त्रिशूळ आहेत, हे त्रिशूळ एक माणूस त्या ठिकाणी लावू शकतो का? एक व्यक्तीचं ते काम आहे का? हे त्रिशूळ आणल्याच्या नंतर त्या ठिकाणी खड्डा खोदण्यात आला, त्या खड्ड्यामध्ये ते त्रिशूळ रोवण्यात आले, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माती टाकण्यात आली आणि त्याच्यावरती विटांचे थर ठेवण्यात आला. एवढं सगळं करत असताना एकही माणसाने ती गोष्ट पाहिली नसेल का? एकही व्यक्तीच्या नजरेमध्ये ती गोष्ट घडताना दिसली नसेल का? यावरती देखील सदसद विवेक बुद्धीने लोकांनी देखील विचार करणं महत्वाचं आहे.